श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री दत्त महाराजांच्या सोबत असलेले गाय, कुत्रे, औदुंबर, कमंडळू, त्रिशूल कसले प्रतीक आहेत हे पाहणार आहोत. औदुंबर वृक्ष आपण नेहमी बघत असतो. श्री दत्त महाराजांच्या पाठीमागे औदुंबर वृक्षाचा झाड असते. श्री दत्त महाराजांच्या पाठीमागे असलेल्या औदुंबर वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय आपण नेहमी बघत असतो. दत्त महाराजांच्या जवळ गाय असते. गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे. आपण श्री दत्त महाराजांच्या फोटोकडे बघितलं तर आपल्याला तिथे चार कुत्रे दिसतात. चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत, म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. झोळी. श्री दत्त महाराजांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसेच दत्त महाराज दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी जाऊन भिक्षा मागून लोकांचे दुःख व अहंकार कमी करतात. कमंडळू. कमंडळू आणि दंड या वस्तू संन्याशांच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतो. कमंडळू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडळू हेच त्यांचे धन, ऐश्वर सर्व काही असते. त्रिशूल. श्री दत्त महाराजांच्या बरोबर नेहमी त्रिशूळ असतो. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूल आणि भगवान शिवांच्या हातातील त्रिशूल यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूलावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला श्री दत्तांकडे मोकळा हात नाही. त्या प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्री दत्त महाराजांच्या सोबत असलेले गाय, कुत्रा, औदुंबर, कमंडळू, त्रिशूल, औदुंबर कसले प्रतीक आहेत ते आपण पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.